या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
क्रिकेटर Smriti Mandhana आणि संगीतकार पलाश मुच्छल यांचं 23 नोव्हेंबर रोजी लग्न होणार होतं. मात्र स्मृतीच्या वडिलांची तब्येत बिघडल्याने त्यांचं लग्न पुढे ढकलण्यात आलं. दरम्यान यापुढे ढकललेल्या लग्नावरून चांगलाच गदारोळ सोशल मीडियावर पाहायला मिळाला. स्मृतीने दोघांचे लग्नाचे फोटो, व्हिडिओ डिलीट केले आणि त्यानंतर पलाशचे कथित प्रायव्हेट चॅट्स सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आले आहेत. हे चॅट्स समोर आल्यानंतर या प्रकरणाला एक वेगळंच वळण मिळालं. पलाश मुच्छलने भारतीय क्रिकेटपटू स्मृती मानधनाची फसवणूक केली गेली होती का, असे अनेक प्रश्न सोशल मीडियावर चर्चेला आले आहेत. चाहते पलाश आणि स्मृतीकडून सत्य जाणून घेण्यासाठी उत्सुक आहेत. व्हायरल होणाऱ्या या कथित चॅट्समधून मेरी डिकोस्टाचं नाव घेतलं जाते. यानंतर Mary D'Costa कोण आहे हा प्रश्न देखील प्रत्येकाच्या मनात आहे. वृत्तानुसार Mary D'Costa एक कोरिओग्राफर आहे. स्मृती आणि पलाशच्या लग्नापूर्वीच्या कार्यक्रमांसाठी सगळ्या डान्सची कोरिओग्राफी तिने केली होती. या कथित चॅट्समध्ये जेव्हा रिलेशनशिप स्टेटस विचारलं गेलं तेव्हा आम्ही लाँग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये आहोत, तसंच आमचं नातं ऑलमोस्ट डेड असल्याचंही सांगितलं गेलं आहे. रेडिट थ्रेड्समध्ये असा दावा करण्यात आला आहे की स्मृतीच्या वडिलांनी लग्नापूर्वीच्या कार्यक्रमामध्ये पलाशला एका महिलेच्या जवळ पाहिलं होतं, ज्यामुळे भांडण झालं आणि हृदयविकाराचा झटका आला. स्मृतीने इंस्टाग्रामवरून लग्नाआधीचे सगळे फोटो डिलीट केले असावे असा दावा करण्यात येत आहे. स्मृतीची अत्यंत जवळची मैत्रीण शिवाली शिंदे आणि टीममेट श्रेयंका पाटील यांनीही पलाशला सोशल मीडियावरून अनफॉलो केलं आहे. पलाशची बहीण पलक मचलने लग्न पुढे ढकलल्याची माहिती दिली. त्याचबरोबर तिने त्यांच्या प्रायव्हसीचा आदर ठेवा अशी विनंती केली होती. स्मृती, पलाश किंवा मेरी या दोघांनीही या प्रकरणी कोणतेही विधान केलं नाही. दरम्यान स्मृतीच्या वडिलांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला असून त्यांना घरी पाठवण्यात आलं आहे. चाहते आता स्मृती आणि पलाश यांच्या निवेदनाची वाट पाहत आहेत. त्यांच्या लग्नासंबंधी सुरू असलेल्या सगळ्या चर्चा खऱ्या की खोट्या असे प्रश्न सध्या अनुत्तरित आहेत. स्मृतीने डिलीट केलेले फोटो आणि पलाशचे कोरिओग्राफरबरोबर लीक झालेले चॅट्स या सगळ्याने या लग्नाला एक वेगळंच वळण दिलं. दरम्यान याचा परिणाम कुठेतरी स्मृतीच्या करिअरवर होताना दिसतोय. Smriti Mandhana च्या तिच्या ठरलेल्या नियोजनाप्रमाणे लग्नानंतर KBC 17मध्ये सहभागी होणार होती, पण घडलेल्या संपूर्ण प्रकारानंतर स्मृती KBC 17चं शूटिंग रद्द केलं आहे. अमिताभ बच्चन यांच्या शोच्या वर्ल्ड कप स्पेशल एपिसोडमध्ये स्मृती भारतीय महिला क्रिकेट संघासोबत येणार होती. पलाश मुच्छलशी लग्न पुढे ढकलल्यामुळे आता ती KBC 17मध्ये तिच्या सहकारी क्रिकेटपटूंसोबत सहभागी झाली नाही. हरमनप्रीत कौर, रिचा घोष आणि शफाली वर्मा यांच्यासह अनेक भारतीय महिला क्रिकेटपटू KBC 17च्या स्पेशल एपिसोडमध्ये सहभागी होऊन गेम खेळणार आहेत. KBC 17च्या या एपिसोडमध्ये Smriti Mandhana दिसणार नाही ही गोष्ट जेव्हा समोर आली तेव्हा अनेकांना आश्चर्य वाटले, कारण स्मृती खूप लोकप्रिय आहे आणि भारतीय संघाच्या यशात तिने महत्त्वाची भूमिका बजावली आहे. Smriti Mandhana KBCवर दिसणार नाही. या बातमीवर तिच्या चाहत्यांकडून संमिश्र प्रतिक्रिया आल्या. स्मृती जगातील सर्वात लोकप्रिय क्रिकेटपटूंपैकी एक आहे, म्हणून तिच्या चाहत्यांना तिला केबीसीवर पाहण्याची अपेक्षा होती. परंतु या बातमीने चाहते देखील निराश झाले. दरम्यान चाहत्यांनी स्मृतीलाही मोठा पाठिंबा दिला. तसंच तिच्या वडिलांना लवकर बरे वाटावे आणि त्यांचं मानसिक आरोग्य व्यवस्थित राहावं यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत.